जय श्रीकृष्ण. आता होळी आलेली आहे. होळीची मज्जा म्हणलं ना सर्वांना माहिती आहे. शिमगा माहिती आहे ना? काय करायचं हो शिमग्याला? होलिका दहन करायचं. होलिका दहन कसं करायचं? प्रत्येकाच्या घरी जायचं, पाच पाच गोवऱ्या आणायच्या, नाही दिल्या तर चोरून आणायच्या, चाकुत्या बनवायच्या, त्याची माळ करायची आणि पुरणपोळी करायची. हे सर्वांना माहिती आहे होळी कशी जाळायची ते. मग नैवेद्य घेऊन जायचं पुरणपोळीचा आणि होळीची पूजा करायची. सगळ्यांना माहिती आहे. बाया काय करतात, होळीची पूजा करायला जातात आणि मुलांना म्हणतात, बाळा बोल, होलिका माते मला सुखी ठेव. पण मुलं हा प्रश्न विचारत नाहीत, आई होलिका तर जळून जाते ना ग, मग असं का म्हणतात? प्रत्येक आईनं आपल्या मुलाला सांगितलं पाहिजे, बाळा दुष्ट प्रवृत्ती जाळायची आहे आणि सत्य निरंतर सत्यच राहिलं पाहिजे, म्हणून आपण होलिका दहन करतो. आणि दुसऱ्या दिवशी जे सत्य मागं राहतं ना त्याची राख अंगाला लावून यायची आणि नंतर पळसाचे फुलं आणून त्याचा रंग बनवायचा, असा केमिकलचा रंग नाही, आणि तो रंग खेळायचा. अशी मज्जा होती पहिली. पहिले आया सांगत होत्या मुलांना, होलिका दहन म्हणजे काय? दुष्ट प्रवृत्तीला जाळून टाकायचं आणि दुसऱ्या दिवशी उत्सव साजरा करायचा, रंग खेळायचा, मज्जा करायची. जसं आपण दसऱ्याला रावण जाळतो आणि दिवाळीला दीप उत्सव साजरा करतो तसं महाराष्ट्रात होळी साजरी करतात. पण तुकाराम महाराज काय म्हणायचे माहिती आहे? दुष्ट प्रवृत्तीला जाळून टाका आणि रंग खेळा. पण कोणता रंग खेळा? तुम्ही रंगा पण पांडुरंगाच्या रंगात रंगा, असं तुकाराम महाराज म्हणत होते. भक्त प्रल्हाद रंगले पण भगवंताच्या रंगातच रंगले. दुष्ट लोकांनी खूप त्रास दिला भक्त प्रल्हादाला. आपण नक्की ऐका. हिरण्यकश्यपू नावाचा दैत्य, हा दैत्य खूप दुष्ट होता. त्याने ब्रह्मदेवाकडून वर मागून घेतला होता का मला मरण नको. तप केलं आणि सांगितलं मला मरण नको. ब्रह्मदेव म्हणाले असं नसतं, जो मनुष्य पृथ्वीवर जन्माला आला त्याला एक दिवस मरावं लागतं, असं चालणार नाही. मग तू अनेक काही वर माग. मग हिरण्यकश्यपूने सांगितलं, मला मरण नको, रात्री नको, दिवसा नको, घरात नको, दारात नको, अस्त्रानी नको, शस्त्रानी नको, मनुष्याच्या हातानी नको, जनावराच्या हातांनी नको, बारा महिन्यात कोणत्याही महिन्यात नको, असा वर मागून घेतला. ब्रह्मदेवाने तथास्तु सांगितलं. हिरण्यकश्यपू तप करण्याच्या आधी कयाधू माता जी त्यांची पत्नी आहे, नारदाच्या सांगण्यावरून तिला ऋषीच्या आश्रमात ठेवलं होतं. तिच्या पोटात बाळ होतं. तिची सुरक्षा कशी व्हावी म्हणून तिला ऋषीच्या आश्रमात ठेवलं. कयाधू रोज ऋषी पत्न्यासोबत भजन कीर्तन, देवाचं गुणगान, पोथी पुराण हे रोज ऐकत असो. हे संस्कार त्या बाळावर पडले. तो बाळ, ते जो गर्भ आहे ना, ते पूर्ण ऐकत होता. भगवंताच्या लीळा वगैरे सगळं काही ऐकत होता. काही दिवसांनी ते हिरण्यकश्यपू वापस आला विजय प्राप्त करून. त्याला आनंद झाला, मला मरण नाही, रात्री नाही, दिवसा नाही, असं वगैरे तो खुश झाला. कयाधूला घरी घेऊन आला. ती बाळंतीण झाली, तिला मूल झालं, त्यांचं नाव ठेवलं प्रल्हाद. पण तो प्रल्हाद सतत श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा असा जप चालत होता प्रल्हादाचा. हिरण्यकश्यपूला राग येत होता. हिरण्यकश्यपून कानात बोट घालायची, अरे रे रे, या भक्त प्रल्हादाला आधी माझ्यापासून दूर करा, असं त्या हिरण्यकश्यपून म्हणावं. मला नकोय हा मुलगा माझ्या डोळ्यासमोर, हा माझ्या दुश्मनाचं नाव घेतो, म्हणून खूप रागावं. हिरण्यकश्यपू खूप रागावायचा. शिपायांना सांगितलं, जा ह्याला पर्वताहून ढकलून द्या, मला नाही पाहिजे माझं मूल. गेले शिपाई आणि पर्वताहून ढकललं. पण प्रल्हादाचं नामस्मरण चालू, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा. कशाला मरण येतं? भगवंत आला आणि अद्धर हातावर झेललं.
प्रल्हाद परत घरी आले. घरी आले आणि बापाच्या मांडीवर बसले. बाबा, मी आता नाव घेणार नाही, आता मी तुमचंच ऐकेन असं म्हणलं. हा बाळा प्रल्हादा, तू खूप छान आहेस रे, आता नाहीस ना नाव घेणार? नाही बाबा. परत तोंडात तेच, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. अरे रे रे, ह्या कार्ट्याला माझ्या डोळ्यासमोरून बाजूला करा. कानात बोट घातले. नका नका नका, ह्या कार्ट्याला माझ्या समोर जेते आणू नका ब्रका. त्या दैत्यांनी त्या प्रल्हादाला बाजूला न्यावं आणि सांगावं, तुझ्या पित्याला आवडत नाही तर तू कशाला नामस्मरण करतोस, नको करू. पण भक्त प्रल्हाद ऐकत नव्हते. भक्त प्रल्हादाला समुद्रात ढकलण्यात आलं तरी पण भक्त प्रल्हादाला काहीही झालं नाही. काय करावं असा विचार त्या हिरण्यकश्यपूला पडला. हिरण्यकश्यपूंनी आपल्या पत्नीला सांगितलं, तुझा मुलगा आहे ना, तर तू ह्याला विष दे. सांगा, कसं विष देऊ वाटलो आईला मुलाला? नाही ना. पण ती कयाधू माता महान पतिव्रता होती, नवऱ्याचा शब्द मोडत नव्हती. त्या कयाधून भक्त प्रल्हादाला मांडीवर घेतलं. बाळा प्रल्हादा, तू का ऐकत नाहीस रे तुझ्या पित्याचं? ऐकलं पाहिजे. मातृदेव भव आणि पितृदेव भव हेच खरं असतं रे प्रल्हादा, पण तू का ऐकत नाहीस? मला तुझ्यामुळं खूप त्रास होतो रे प्रल्हादा, तू ऐकत नाहीस माझं, म्हणून तुझ्या वडिलांनी मला हा विषाचा प्याला तुला द्यायला सांगितलाय रे. आई, हे विष पिल्याने काय होतं ग? कयाधू माता म्हणते, बाळा हे विष पिलं ना तर मनुष्य मरून जातो. मरण कसं असतं ग? मेल्याच्या नंतर तर मनुष्य देवाजवळच जातो ना. आण इकडे, मी पितो त्याला. आणि घटा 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 ते विषाचा प्याला पूर्ण पिऊन टाकला. पण नामस्मरण चालू. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
वासुदेव मरू देईल? शक्य नाही. भगवंतानी ते पूर्ण विष प्राशन केलं. म्हणतात ना, भगवंत काळा का आहे? हे संतांचे सहन करावं लागतं. संतांनी जे कष्ट सोसलेले ते स्वतःवर घ्यावे लागतात आणि भगवंताला सहन करावं लागतं, म्हणून तो तसा आहे. विष दिलं तरी भक्त प्रल्हाद मेला नाही. पर्वताहून ढकललं, समुद्रात टाकलं तरी भक्त प्रल्हादाला मरण आलं नाही. म्हणले आता मोठी कढई ठेवा आणि तेलाच्या कढईत टाका. मोठी कढई ठेवली, तेल तापलं पाहिजे याची दक्षता घ्या. तेल गरम केलं, म्हणले बघा आधी तपलंय का. त्याच्यात नारळ टाकलं, त्या नारळाचे तुकडे होऊन दोन दैते मेले. एवढं गरम तेल झालेलं भक्त प्रल्हादाला टाकलं त्या कढईमध्ये. पण भक्त प्रल्हादाचं नामस्मरण चालू. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. कसं मरण येईल हो? काय करावं? हिरण्यकश्यपू कंटाळे, म्हणले आता याला शाळेत घाला. शाळेत घातलं, तिथे भक्त प्रल्हाद त्या शाळेच्या गुरुजींना शिकवायला लागले. गुरुजी का बाहेर गेले की मुलांना सांगायचं पाट्या दप्तर ठेवा आणि म्हणा माझ्या मागे मागे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. मुलं माघ म्हणायची आणि भक्त प्रल्हाद पुढे म्हणायचे. ह्या भक्त प्रल्हादांनी मुलांना पण वेड लावलं ईश्वर भक्तीचं. आता काय करावं? हिरण्यकश्यपूला सुचत नव्हतं. माझ्या वैऱ्याचं नाव घेतो, मला हे पटत नाही. राग येत होता, कंटाळला हिरण्यकश्यपू. हिरण्यकश्यपूची बहीण होलिका नावाची राक्षसीन म्हणते, दादा तू एवढा चिंतेत का आहेस? काय सांगू ग, हा भक्त प्रल्हाद सतत माझ्या वैऱ्याचं नाव घेत असतो. सोपं आहे दादा, मला अग्नीपासून मरण नाही, मी हे वर मागून घेतलेलं आहे. सोपं आहे, मी जाळते भक्त प्रल्हादाला. असं म्हणून ती होलिका तयार झाली. बघा, जे दुष्ट प्रवृत्तीचे असतात ते फक्त स्वार्थासाठी भगवंताचं नामस्मरण करतात, तप करतात आणि वर मागून घेतात. कोण? राक्षस. आणि जे भक्त आहेत, जे संत आहेत ते कधीच देवाकडं काही मागत नाही, ते निष्काम भक्ती करतात. देवा मला काहीही नको, फक्त तुझ्या चरणाची सेवा दे, तुझं चरण मला फक्त वंदन करायला दे आणि माझ्या हृदयात असू दे तुझं चरण. फक्त निष्काम भक्ती करणारे संत असतात आणि जे मागणारे असतात ना ते राक्षस असतात. तसं होलिकानं अग्नीपासून मरण नाही असं मागून घेतलं होतं. अरे देवाजवळ मागायला कशाला जाता, त्याला समजत नाही, तो सर्वज्ञ आहे, सगळ्या जगाचं रक्षण करणार आहे आणि तुमचंच कळत नाही का? म्हणून निष्काम भक्ती करावी. जो संत आहे तो निष्काम भक्ती करतो आणि जो राक्षस आहे तो मागून घेतो देवाकडं आणि देवाला नावं ठेवतो. हिरण्यकश्यपून तेच केलं, तप केलं आणि मागून घेतलं. होलिकेनं पण तप केलं आणि अग्नीत मरण नाही असं मागून घेतलं. पण दुष्ट प्रवृत्ती जी आहे ना ती सत्य जे आहे त्याच्या पुढं टिकत नाही. भक्त प्रल्हाद स्वच्छ मनाचे होते, निर्मळ मनाचे होते, त्यांना कुठली अपेक्षा नव्हती, निस्वार्थपणे ते नामस्मरण करायचे. म्हणून भक्त प्रल्हादाच्या पाठीमागे देव होता. आणि जे स्वार्थी आहेत त्यांच्या मागे देव राहत नाही. देव राहत नाही. तो म्हणतो तू दूर हो, तू दूरच जा, असं म्हणतो देव. तू स्वार्थी आहेस ना, तू जा. मग त्या होलिकेनं काय केलं, भक्त प्रल्हादाला मांडीवर घेतलं आणि स्वतःला जाळून घेतलं. भक्त प्रल्हादाचं नामस्मरण चालू होतं. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. सतत भक्त प्रल्हादाच्या मुखामध्ये नामस्मरण होतं. तो भगवंत आला आणि भक्त प्रल्हादाचं रक्षण केलं. मात्र दुष्ट प्रवृत्ती राहिली नाही. ती दुष्ट होलिका होती ना, दुसऱ्यांसाठी खड्डा खंदायला गेलं तर स्वतः पडावं लागतं असं म्हणतात ना, ते खरं आहे. ती होलिका जळून गेली आणि प्रल्हादाचं रक्षण झालं, सत्याचा विजय झाला. सत्य निरंतर सत्यच राहिलं, म्हणून ही होलिका दहन आहे. दुष्ट प्रवृत्तीला जाळून टाका आणि सत्याचा विजय करा, म्हणून होलिका दहन करतात. होळीची पूजा कशाला करता? होळी एक दुष्ट प्रवृत्ती होती.
आणि भक्त प्रल्हाद म्हणजे हे सत्य सनातन धर्म होता. राक्षसी वृत्ती जळून गेली आणि सत्य सनातन धर्म जो आहे तो टिकला. म्हणून होळीची पूजा करायची का प्रल्हादाची पूजा करायची? सत्याची पूजा करा, होळीची पूजा नाही. आपण म्हणतो चला होळीच्या पूजेला, पण होळीची पूजा नाही, सत्याची पूजा आहे ही. सत्य सनातन धर्माची पूजा आहे. होळीला प्रदक्षिणा घालतो, नारळ फोडतो, हात जोडतो, पण मनात भावना काय ठेवतो आपण? काय माहिती असतो आपल्याला? पूजा म्हणजे काय असतं? मन प्रसन्न, मन शुद्ध भावना. पण याच्यात भावनाच काय ठेवतात? ज्याला माहिती आहे ते सत्याची पूजा करतं, सत चांगल्या भावना मनात ठेवतं का देवा दुष्ट प्रवृत्ती जळू दे, सत्याचा विजय होऊ दे, असं म्हणतं. पण जर आपण होळीची पूजा करायला गेलो तर काय म्हणणार आपण? हेच म्हणायचं का सत्याचा विजय होऊ दे, सत्य सनातन धर्म चालू दे, संत महात्म्यांना यश दे, त्यांची निंदा होऊ देऊ नको, असं म्हणा. आणि दुष्ट प्रवृत्ती जळून जाऊ दे. दुष्ट प्रवृत्ती ती होळिका जळून गेली म्हणून आपण दरवर्षी होलिका दहन करतो. होलिका दहन म्हणजे दुष्ट प्रवृत्तीला जाळणे.